आम्हा मुलींच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम कधीच संपत नाही. आता बघा, हिवाळा सुरू झाला आणि डोक्यावरचे जे बारीक बारीक हेअर्स असतात, ज्याला बेबी हेअर्स आपण म्हणतो, ते उभे राहायला होतात. कितीही त्याला सेट करा, काहीही तरी ते शांत बसत नाही. म्हणूनच मी घेऊन आलेले आहे या हिवाळ्याच्या दिवसात तुमच्या बेबी हेअर्ससाठी ते का होतात, ते काय सोपे उपाय आहेत जे आपल्याला घरच्या घरी करता येईल आणि एक मिनिटाचं रुटीन जे तुम्ही डेली लाईफमध्ये यूज करू शकता. नमस्कार मंडळी, मी सोनम तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. थंडीच्या दिवसात हवेच्या आर्द्रतेमुळे, म्हणजे हवेमध्ये वातावरणामध्ये आर्द्रता म्हणजे मॉइश्चर जे आहे ते कमी झालेलं असतं आणि आपला जो स्काल्प आहे तो ड्राय होतो आणि त्या ड्रायनेसमुळे आपले हे जे बेबी हेअर्स आहे ते बाहेर उगायला लागतात आणि वरती उभेच राहतात. त्यातच स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी वाढते. म्हणूनच आपण जेव्हा टोपी घालतो तेव्हा टोपी काढल्यानंतर आपल्याला केस जे लिफ्ट होणारं इफेक्ट आहे ते येतं आणि आपले केस उभे राहतात. त्यानंतर स्काल्पला जे आहे ब्लड सर्क्युलेशन कमी होतं आणि त्यामुळे हेअरलाईन वीक होते आणि आपले बेबी हेअर्स वरती दिसायला लागतात. थंडी आहे म्हणून आपण हॉट वॉटर बाथ म्हणजे गरम पाण्याने आपण आंघोळ करत असतो, त्यामुळे सुद्धा आपले बेबी हेअर्स जे आहे ते वरच्यावर उभे राहतात. तर ह्या तीन कारणामुळे बेबी हेअर्स जे आहे ते उभे घेऊया सोपे घरगुती उपाय. तर नंबर एक वर आहे ॲलोवेरा जेल, मॉइश्चरायझर किंवा मी तर चक्क बॉडी लोशन पण यूज करते. तर तुम्ही काय करायचंय, आपलं सगळं स्किन केअर वगैरे, आपलं जे मेकअप वगैरे करून झाल्याच्या नंतर घरातून बाहेर पडतो तेव्हा घरातून बाहेर पडण्याआधी आपण थोडंसं मॉइश्चरायझर नाहीतर ॲलोवेरा जेल नाहीतर बॉडी लोशन घ्यायचं आणि आपल्या हेअरलाईनपासून इकडे असं छान हळूहळू टॅप करायचं आणि दोन मिनिट सेट होऊ द्यायचं आणि here we go, आपण बाहेर जायला. त्यानंतर टिप नंबर दोन जे आहे, तुम्ही टूथब्रशमध्ये न्यू घ्यायचा टूथब्रश, चांगला घ्यायचा, वापरलेला घ्यायचा नाही, त्याच्याने अजून हेअर्स डॅमेज होऊ शकतात. तर न्यू टूथब्रश, त्याच्यावर थोडासा हेअर स्प्रे स्प्रे करायचा आणि ते आपण हेअरलाईनपासून मागे आपण छान ते ब लावायचं आणि हेअर जे आहे आपले बेबी हेअर जे आहे ते छानपैकी सहा आठ तासापर्यंत बसतात. नंतर टिप नंबर दोन जे आहे, coconut water plus vitamin E capsule. नारळाच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ई ची एक अख्खी कॅप्सूल पिळायची आणि आठवड्यातून दोन वेळेस तरी आपण हलक्या हाताने छान मालिश करून घ्यायची आणि त्याने काय रूट्स जे आहे ते हेल्दी होतात, मजबूत होतात, ब्रेकेज कमी होतं, तर आपले येणारे बेबी हेअर जे आहे ते स्मूथ येतात. तर टिप नंबर फोर आहे पिलो कव्हर्स. तर पिलो कव्हर्स जे आपले आहे ते सॅ जर यूज केले आपण तर त्याच्यामध्ये आपले केस जे आहे ते ताणले जाणार नाही आणि बेबी हेअर जे आहे ते आपले छान बसलेलेच राहतात. टिप नंबर फाईव्ह आहे इंटर स्टॅटिक कंट्रोल ट्रिक. म्हणजे आपण वुलन टोपी घालतो तर ती घालण्याच्या आधी आपण छान मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल किंवा बॉडी लोशन आपल्या स्काल्प आपल्या वरती इकडे हेअरलाईनपासून इथे लावायचं वरचेवर आणि मग नंतर ती टोपी घातली तर आपले बेबी हेअर्स वरती येणार नाही, बेबी हेअर्स दिसणार नाही. हेअर्स ते साठ टक्क्यापर्यंत कमी वर येतील. यात आपण कोणकोणत्या चुका करतो हे जाणून घेऊयात. तर नंबर वन, जास्त गरम पाण्याने डोकं धुणं टाळा. जास्त गरम पाणी आपल्या डोक्याला लागलं तर आपले केस आपोआपच ड्राय होतात. मिस्टेक नंबर टू, आपण फाउंडेशन किंवा कन्सिलर काही पण आपण आपल्या फेसवर तर ते आपल्या हेअर लाईन्सला इकडे लागतात, तर ते लागू देऊ नका. टिप नंबर तीन जे आहे ते डेली हीट किंवा स्ट्रेटनिंग मशीन्स. तर आपण जर डेली आपला वापर असेल हेअर स्ट्रेटनर किंवा कुठलाही अदर प्रोडक्ट्सचा जे हीट देतात आपल्या केसांना, तर त्याचा वापर या हिवाळ्याच्या दिवसात तरी तुम्ही थोडासा कमी करा, जेणेकरून फ्रीज तुमचे बेबी हेअर्स फ्रीजी होणार नाही आणि ते आपोआपच उठणार सुद्धा नाही. तुम्हाला मी यातच एक मिनिटाचा डेली रुटीन सांगते, एकदम छोटूसा, एक मिनिट पण लागणार नाही, त्यापेक्षा पण कमी लागेल. तर ते आहे हेअरलाईनवर आपल्या पाममध्ये पी साईज मॉइश्चरायझर घ्यायचा, हातांना चोळायचं आणि ते अलगदपणे आपल्या केसांना छान लावायचा, म्हणजे आपले केस बाहेर येणारच नाही. किंवा थोडंसं ड्रॉप्स फिनिशिंग ऑइल आपण आपल्या हातात घेऊन पाममध्ये चोळून छान ते सुद्धा आपण लावू शकतो. छोटंसं रुटीन आहे, करायला काय हरकत आहे. तर या विंटरमध्ये तुम्हाला सुद्धा या बेबी हेअर्सचा प्रॉब्लेम झाला असेल आणि तुम्ही अदर काही उपाय करून जर तुमचे बेबी हेअर्स लपवले असतील किंवा त्यांना सेट केलं असेल तर ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. यापैकी कुठला उपाय तुम्हाला आवडला आणि कुठला उपाय तुम्ही केला हे सुद्धा तुम्ही मला खाली कमेंट करून सांगू शकता. Keep shining. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.